ट्रॅफिकमुळे डोंबिवलीतील एक नामांकित शाळा बंद करायला लागते.
ट्रॅफिकचं नियोजन जसं पाहिजे तसं होत नाही आहे, त्याचा परिणाम शेवटी शाळांना भोगायला लागतोय.
ज्या प्रकारे मेट्रोचं काम चालू आहे, ज्या बेशिस्तपणे जो काम चालू आहे त्याच्यावर मी मागच्याच आठवड्यात तिथे जा पाहणी केली आणि मी प बोललो पण होतो की ज्या प्रकारे काम चालू आहे ते शंभर टक्के ते वाहतूक कोंडी होणार आहे.
काय सकाळपासून ट्रॅफिक जाम सुरू झालेलं आहे आणि सकाळी जेव्हा कळलं की तास तासभर सगळ्या बसेस लेट होणार आहेत, त्यामुळे एक विचार केला की सकाळच्या आलेल्या बसेस जर वेळेवर सोडायच्या असतील तर दुपारचे जे सेशन चालू होतं पाचवी ते आठवी ते बंद ठेवणं आवश्यक आहे, कारण हा ट्रॅफिक जाम आज केवढा लवकर कमी होणार नाही.
इथनं अवजड वाहने अजूनही बंद केलेली नाही आहेत. बॅरिकेड्स जे लावलेले आहेत त्याच्यानंतर जे प रस्ता सुटायला पाहिजे, तिसरी लेन अजून यांची साप बनवून पण झाली नाही आहे. काही शेतकऱ्यांना मोबदला दिला नाही आहे जागेचा, त्यामुळे तो काम रखडलेलं आहे.
रोड वगैरे हे सगळं आपल्याला माहिती आहे की प्रशासनाचं एकंदरीत रोड करण्याची जे काही स्पीड आहे आणि जे काही अवस्था आहे त्यामुळे ट्रॅफिक जाम आपला एक अविभाज्य घटक आहे, पण त्यात घाई करून सगळे घुसत असतात. आणि ट्रॅफिकचं असं होतं की कुठे ट्रॅफिक कर्मचारी द्यायचे, ट्रॅफिकला जर सांगितलं तर त्यांच्याकडे अपुरे कर्मचारी असतात आणि दुसरी गोष्ट अशी त्यातले काही बंदोबस्ताला पण कदाचित गेलेले असू शकतात, त्यामुळे ट्रॅफिक कर्मचारी कमी आणि ट्रॅफिक अतिशय वाढलेलं आहे.
हा जो रस्ता जो आहे तो एम एम आर डी एचा, मेट्रो एम एम आर डी एची, परंतु यांचं कुठलंच नियोजन तिथे दिसत नाही आहे. म्हणजे ब तुम्ही बघाल की या स्ट्रीट लाईटचे पोल लावले, मध्ये रस्ता केला, डिवायडर केला दोन महिन्यापूर्वी आणि आता तो काढून टाकला. म्हणजे आज जनतेच्या पैशाचा विपर्यास आणि नास नासाडी चालू आहे.
मेट्रोने रस्ता अरुंद केलेला आहे. ही मेट्रो जेव्हा आणखीन पुढे सरकेल तेव्हा काय होईल ह्याची आत्ताच काळजी वाटायला लागलेली आहे.
ट्रॅफिकमुळे डोंबिवलीतील एक नामांकित शाळा बंद करायला लागते किंवा पोरांना सुट्टी द्यायला लागते, ही लोकप्रतिनिधी म्हणून खरं तर आमच्यासाठी लज्जास्पद गोष्ट आहे. या गोष्टी अशा भविष्यात घडू नये यासाठी उद्याची ती मीटिंग ठेवलेली आहे आणि याच्यावर काहीतरी मार्ग काढू आम्ही.